बिहारच्या तुलनेत महाराष्ट्राला बजेटमधून काय मिळालं? निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निधी दिला जातो, अशी प्रतिक्रिया Sanjay Raut यांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना बजेट कळालं नाही, असंही विधान राऊतांनी केलंय.
देशाचं बजेट नुसते आकडे आणि घोषणांवर जाऊन पार्लमेंटच्या चालत नाही. बजेट ज्याला कळतं ते कळून घेण्यासाठी किमान 72 तास जावे लागतात. आम्हाला बजेट कळून घेण्यासाठी नानी पालखीवाल्यांचं भाषण ऐकायला जावं लागत होतं. नक्की बजेटमध्ये काय आहे हे समजून घेण्यासाठी आमच्यासारखे लोक तेव्हा नानी पालखीवाला जे होते अर्थतज्ञ, ते त्यांचं एक व्याख्यान ठेवायचे वानखेडे स्टेडियमवर किंवा मोठ्या मैदानात, आणि तिथे आमच्यासारखे अज्ञानी लोक जाऊन ते भाषण ऐकायचे. तेव्हा आम्हाला ते बजेट कळायचं. हां, हे काय चिंतामणराव देशमुख आहेत का सगळे? त्या रघुरामन राजन आहेत, त्यांना 2 तासात बजेट संपूर्ण कळलं.